नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा रेल्वे गेट नेहमी चर्चेत असणारे रेल्वे गेट अनेक वर्षे येथे वाहतूक कोंडी होताना दिसत असल्याने येथील वाहन चालक त्रस्त झाले आहेत. आता तर रेल्वे प्रशासनाकडून 3 महिन्याच्या अंतरात दोन वेळा त्याच परिसरात रेल्वे रुळाची दुरुस्ती करण्यात येत असल्याने नागरिकांमध्ये आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. 9 नोव्हेंबर 2024ला रुळाची दुरुस्ती करण्यात आली, तेव्हा राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक जवळजवळ 10 दिवसांसाठी बंद करण्यात आली होती. त्यात रेल्वे प्रशासनाकडून लाखो रुपये खर्च झालेच असतील आणि त्यामुळे हायवेवरील वाहन चालकांना 15 ते 20 किलोमीटर वळसा घालून आपली वाहने घेऊन जावे लागत होती. अशात वाहन चालकांचे आर्थिक नुकसान तर होतेच, सोबत खराब रस्त्याअभावी वाहनांचे होणारे नुकसान आणि चालकांना मानसिक त्रास होतोच होतो. तर दुसरीकडे महाराष्ट्र आणि गुजरात सीमा असल्याने RTO परिवहन विभागाचा प्रत्येक दिवसाला जवळजवळ 10 लाख रुपयांचा महसूलही बुडत आहे.
3 महिन्याच्या कालावधीनंतर 30 जानेवारीपासून पुन्हा रेल्वे प्रशासनाकडून 8-10 दिवस महामार्ग वाहतूक बंद करून दुरुस्ती सुरू केल्याने त्यांचा हा दुरुस्ती कामावर साहजिकच प्रश्न जागले असून यात नंदुरबार जिल्हा प्रशासन रेल्वेला परवानगी तर देते, परंतु या वाहतूक बंद केल्यामुळे वाहन चालकांच्या त्रासाबद्दल विचार करत नाही. नवापूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाचे काम गेल्या 2 वर्षापासून संथगतीने सुरू आहे. चिंचपाडा रेल्वे गेटला पर्याय म्हणून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांनी गंगापूर शिवारात शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहण केल्या आहेत, परंतु शेतकऱ्यांनी योग्य मोबदला मिळावा म्हणून न्यायालयात धाव घेतली होती. न्यायालयाने महामार्ग प्राधिकरणाला 2024ला संबंधित शेतकऱ्यांना ठरलेला मोबदला देऊन जमीन अधिग्रहण करून घेण्याबाबत निकाल दिला असताना महामार्ग प्राधिकरण विभागाकडून सदर रक्कम देण्यास दिरंगाई केली जात असल्याने जमीन मालक शेतकऱ्यांनी सदर जागेवरून वाहतूक करण्यास मज्जाव केला आहे. प्रशासनाकडून 30 जानेवारीपासून 2 दिवसात पुन्हा वाहतूक अन्य मार्गाने वळवली असल्याचे पत्र काढण्यात आले. वेळोवेळी प्रशासन आपल्या पद्धतीने मार्ग देत असल्याने अवजड वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत असून सुरतकडून येणाऱ्या वाहनांना दिलेला पर्यायी निझर मार्गावर 40 ते 50 किलोमीटरपर्यंत पंक्चरची दुकाने किंवा वाहन दुरुस्तीचे गॅरेज नसल्याने मोठ्या अडचणींना सामना करावा लागतो. प्रशासनाकडून मार्गात होणारा बदल बघून वाहन चालकांना जणू काही प्रशासन जाणीवपूर्वक वेठीस धरत आहे की काय, अशी चर्चा सध्या सुरू आहे. Bureau report, Navapur Live News, Navapur.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.